ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
योगीराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी. छत्रपती संभाजी महाराज की, जिजा माता की, हिंदू धर्म की, गो माता की.
अंबरनाथ पश्चिमेला एका तरुणाने स्वखर्चातून शिवजयंतीनिमित्त रिक्षाचालकांना झेंडे वाटप केलेत. खुंटवली वरचापाडा परिसरातील शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव या तरुणाने हुतात्मा देवराम भाऊ वाळुंज रिक्षा स्टँडवरील रिक्षा चालकांना तब्बल तीनशे झेंडे स्वखर्चातून वाटप केलेत. एकोणवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. शिवजयंतीला अवघे काही दिवस शिल्लक राहिल्याने आतापासूनच शिवजयंती निमित्त शहरात भगवे झेंडे लावून वातावरण निर्मित सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर गेल्या तेरा वर्षांपासून सुमित भालेराव हा तरुण शिवजयंती निमित्त झेंडे वाटप करत असतो. यावर्षी जवळपास तीनशे रिक्षाचालकांना हे झेंडे वाटप करण्यात आल्याचं सुमित भालेराव यांनी सांगितलंय. यावेळी शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव, रिक्षा चालक संघटनेचे अध्यक्ष मधुकर हजारे, पॅन्थर वाहतूक सेनेचे अध्यक्ष दिलीप इनकर, आकाश गुप्ता, दीपक गवारी, रोहित साळुंखे, अभिषेक साळुंखे, नरेंद्र गायकवाड, अमोल सकट, बाळाराम पार्टे यांच्यासह मोठ्या संख्येने रिक्षाचालक उपस्थित होते.
प्रोग्राम म्हणजे दर सालाबादप्रमाणे हुतात्मा देवरामभाऊ वाळुंज सेवाभावी संस्था रिक्षा चालक मालक संघटना याचे आमचे जुने सदस्य सुमित भालेराव व शिवबा ग्रुपचे अध्यक्ष, बरोबर ना? हां. शिवबा ग्रुपचे अध्यक्ष हे दरवर्षी सालाबादप्रमाणे आमचे पन्नास साठ रिक्षावाल्यांना झेंडे तर वाटतातच, पण यावर्षी त्यांनी दीडशे ते दोनशे झेंडे वाटप केलेले आहेत. प्लस आमचा जो देवरामभाऊ वाळुंज रिक्षा चालक मालक संघटनेचे जे आम्ही त्यांच्या नावावर काढले तेही कट्टर सनातनी धर्मवादी होते. तर हे त्यांचा मंडळाबद्दल आमच्या रिक्षावाल्यांना हे नेहमी सहकार्य करतात, आम्ही त्यांना सहकार्य करतो शिवबा सुभाष ग्रुपला व शिवजयंतीनिमित्त आमच्या सर्व रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे आम्ही शिवबा ग्रुपचे व सुमित भालेराव व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही मनापासून आमच्या रिक्षा स्टँडपासून आभार मानतो व त्यांचा आम्ही आमच्या इथे शाल आणि हे देऊन त्यांचं स्वागत करतो. हे बाबू शाल आणि.
आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.